गुरुपौर्णिमा एक ते दहा जुलै स्वामींची करा प्रभावी सेवा, सर्व काही तुमच्या इच्छा पूर्ण होतील. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमा हा अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी धार्मिक पर्व आहे, ज्याचा लाभ आपल्याला आध्यात्मिक आणि वैयक्तिक जीवनात मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो. या व्हिडिओमध्ये गुरुपौर्णिमेच्या दिवसांच्या सेवेमध्ये सविस्तर मार्गदर्शन दिले आहे, ज्याचा प्रभाव उपयुक्त ठरतो. या सेवेमुळे मनोकामना पूर्ण होण्यास मदत मिळते, अडचणी कमी होतात व जीवनात सकारात्मक बदल शक्य होतात. सेवा करणाऱ्यांनी मनापासून श्रद्धा आणि भक्तीने श्री स्वामी समर्थांच्या चरणी संकल्प करणे अत्यंत आवश्यक आहे. याचे विध अकरा वेळा अकरा माळ स्वामी समर्थ मंत्राचा जप, तारक मंत्राचा उच्चार तसेच श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताचा पारायण करणे यातील मुख्य अंगाचा समावेश आहे. तीव्र श्रद्धा आणि नियम पालनातून सेवा केल्यास अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य होतात. या सेवा करताना मांसाहार, परान्न, दुसऱ्यांकडून मिळालेले अन्न आणि इतर काही नियम पाळणे आवश्यक आहे. तरीही सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तळमळापासून होणारी प्रार्थना. स्वामी समर्थ सदैव भक्तांच्या पाठिंबासाठी उपस्थित राहतात आणि योग्य वेळेवर आशीर्वाद देतात. गुरुपौर्णिमा ही आध्यात्मिक सेवेचे अत्यंत प्रभावी महत्त्वाची वेळ आहे. एकवीस दिवसांची सेवा वीस जून ते दहा जुलै मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. जर तुम्ही कधीही सेवा केली, दररोज केली म तरीही चालेल. रोज अकरा माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जपणे आवश्यक आहे. तारक मंत्राचा उच्चार करून त्यांचे आशीर्वाद मिळवणे लाभदायक आहे. त्यासाठी पाणी वापरण्याचा उपाय का आहे. स्वामी चरित्र सारामृत आणि आमचे दैनिक पारायण करणे गरजेचे आहे. मांसाहार, परान्न आणि इतर टाळावे लागणारे नियम पाळण्याचे व अधिक फलदायी होते. भक्ती आणि श्रद्धा हा सेवेचा मुख्य आधार असून मनापासून सेवा करणे गरजेचे आहे. गुरुपौर्णिमेचे आध्यात्मिक महत्त्व. गुरुपौर्णिमा हा दिवस विशेष करून गुरूंची सेवा आणि भक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. गुरुच्या कृपेने भक्तांच्या मार्गातील सर्व अडचणी दूर होतात आणि जीवनात समृद्धी येते. नागरिकांच्या जीवनात अत्याधुनिक भूमिका ही त्यासोबतच मजबू मजबूत होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणूनच अभ्यास, सेवा आणि भक्तीला अधिक महत्त्व दिले गेले आहे, ज्यामुळे मनाच्या स्थैर्य आणि नशिबाचा विकास होतो. मंत्रजप आणि शक्तीची पिळवणूक. अकरा माळीचे श्री स्वामी समर्थ मंत्र जप हा मुख्य अंग आहे, ज्याची नियमितता आणि विश्वासातील सहभाग सेवेच्या यशासाठी आवश्यक आहे.
मंत्रांच्या जपामुळे मानसिक स्थैर्य वाढते आणि इच्छाशक्तीत वाढ होते. त्यामुळे भक्तांच्या मनातील नकारात्मकता कमी होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तारक मंत्राचा रोज तारक मंत्र हा अशक्य गोष्टी शक्य करण्याच्या प्रक्रियेत फार महत्त्वाचा मानला. मंत्र म्हणताना समोर पाणी ठेवून त्यावर मनोयोग तसेच त्या पाण्याचा घरगुती उपाय करून नकारात्मक प्रभाव कमी करणे हे उपक्रम भक्ताच्या भक्ताच्या जीवनात नवीन ऊर्जा स्रोत निर्माण करतात. चरित्र स्वामी चरित्र पारायणाचा प्रभाव तरुण स्वामी समर्थ चरित्र सारामृताचा पाठ करणे भक्तांना स्वामींचे चरित्र आणि त्यांची शिकवण जीवनात उतरवण्यास मदत करते. हे पारायण भक्ताचे मूळ आकर्षित करून भक्ती वाढवते, जी सेवा अधिक फलदायी बनते. संस्कार व नियमांचे पालन, मांसाहार करणे व ते टाळणे यासारखे नियम सेवेमध्ये अंतर्भूत असून शरीर आणि मनाला शुद्ध करण्यासाठी मदत करतात. ह्यामुळे भक्ताचे मन आणि शांत आणि केंद्रित होते, ज्यामुळे सेवा प्रभावी होते. भक्ती व श्रद्धेची गरज. सेवा करताना केवळ नियम पाळणे पुरेसे नाही, तर मनापासून भक्ती, श्रद्धा तसेच स्वामी समर्थांवर संपूर्ण विश्वास ठेवणे अधिक महत्त्वाचे आहे. या भावनेशिवाय अशी सेवा अर्धवट राहते. मग ती मुळीच योग्यता वाढवते आणि इच्छित फलप्राप्ती शक्य होते. सातत्य ठेवण्याचे महत्त्व. काही लोकांना सेवा सुरुवातीच्या काही दिवसातच परिणाम दिसतात, तर काही लोकांना परिणामासाठी थोडा वेळही लागत असतो. लोकांना परिणामासाठी थोडा वेळ लागत असतो. त्यामुळे धैर्य ठेवणे व सातत्याने सेवा करणे आवश्यक आहे. कारण प्रारंभ त्यानुसार वेगवेगळे अनुभव येतात, पण शेवटी पुण्य व आशीर्वाद मिळतात. आध्यात्मिक सेवा व प्रगती. ही सेवा म्हणजे फक्त साधा धार्मिक अर्चना नाही, तर ती आपल्या जीवनातील समस्या सोडवण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी एक प्रभावी आध्यात्मिक साधन आहे. भक्तांनी या सेवेला मोठ्या उत्साहाने व भक्तीने स्वीकारल्यास नित्य जीवनात सकारात्मक बदल दिसून येतात. सेवेचा परिणाम कायमस्वरूपी. एकवीस दिवसांच्या सेवेचा अनुभव असाध्य गोष्टीसुद्धा साध्य करण्यास मदत करतो. ही सेवा केवळ तात्पुरती नाही, तर जीवन संपन्नतेसाठी दीर्घकालीन लाभ करणारी आहे. त्यामुळे जे लोक सातत्याने सेवा करतात, त्यांचे जीवन अधिक उज्ज्वल होते. ही सेवा सर्वांसाठी खुली आहे. ही सेवा पुरुष, महिला, लहान मुलांनाही करता येते. कोणत्याही वर्गासाठी किंवा वयोगटासाठी सेवा म्हणजे एक प्रेरणा आहे, ज्याद्वारे आपल्याला स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने खालील आयुष्य सुधारण्याची संधी मिळते. निष्कर्ष.
श्री स्वामी समर्थ गुरुपौर्णिमा दिवसाच्या अनुष्ठानासाठी एकवीस दिवसांची सेवा अत्यंत उपयुक्त असून ती केवळ धार्मिक कृत्य नाही, तर जीवनातील अडचणींचं निवारण करणारी प्रार्थना आहे. या सेवेतील मंत्र जप, पारायण आणि नियम पाळणे यामुळे भक्तांच्या जीवनात नवचैतन्य येते. भक्तांनी मनापासून भक्ती आणि श्रद्धेने सेवा करणे आवश्यक आहे. म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या कृपेने कोणतेही अशक्य कार्य शक्य होते. गुरूंची सेवा करणे म्हणजे जीवनाच्या प्रत्येक समस्येवर विजय मिळवण्याचा मार्ग उलगडण्यासारखाच आहे, जे प्रत्येक भक्ताला अनुकरणीय ठरतो. सेवेत सातत्य व संयम बाळगून निश्चितपणे सेवा केल्यास अपेक्षित फल निश्चित प्राप्त होते. स्वामी समर्थ यांच्या चरणी भक्तिपूर्वक सेवा करणाऱ्यांच्या जीवनात नवे उजेड येतो, मनोबल वाढते, नशीब उजळते आणि सर्व संपन्नतेची प्राप्तीही होते. हेच या संपूर्ण सेवेचे उद्दिष्ट आहे. ठळक मुद्दे. गुरुपौर्णिमेच्या आध्यात्मिक महत्त्व. गुरूंची सेवा अनमोल आहे. एकवीस दिवसांच्या सेवेतील सामान्य नियमांची माहिती आणि पालन आवश्यक आहे. तारक मंत्रांचा उपयोग आणि त्याचा प्रभाव भक्तांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवतो. स्वामी समर्थ चरित्र सारामृताचा नियम पारायण भक्तीने उंची वाढवतो. मांसाहार व परान्न टाळणे सेवेचे महत्त्वाचे नियम आहेत. भक्ती, श्रद्धा आणि मनापासून सेवा यामुळे फलप्राप्ती निश्चित होते. सातत्य व धैर्य बाळगत सेवा करणे अत्यंत आवश्यक आहे. गुरुपौर्णिमेला होणारी सेवा व भक्ती जीवनाला आध्यात्मिक दृष्टिकोनातून उजळवते, जे मानसिक व भौतिक अडचणींवर प्रभावी उपाय ठरते. मंत्र जप मानसिक स्थैर्य व इच्छाशक्ती मजबूत होते. त्यामुळे जप सातत्य ठेवण्याची भक्तांना सकारात्मक बदल अनुभवता येतो. तारक मंत्रांची प्रथा घरातील नकारात्मकता दूर करून आशीर्वाद मिळवण्यास मदत करते, ज्यामुळे आरोग्य व भाग्य सुधारते. स्वामीचरित्र सारामृत या पारायणामुळे भक्तांना स्वामी समर्थांचे जीवन, गुण व शिकवणी समजतात, ज्यामुळे भक्ती अधिक दृढ होते. प्राण्यांची शिकार व परच्या अंगावर नियंत्रण सेवेचे अंग असून मानसिक व शारीरिक सुचिता वाढवते. भक्ती व भावनात्मक परी भागीदारीशिवाय सेवा अपूर्ण राहते. त्यामुळे भक्तांना मनापासून विश्वास ठेवणे आवश्यक आहे. प्रारब्धानुसार विविध अनुभव येतात, पण सात सातत्याने सेवा केल्यास जीवनात निश्चित अशी सुधारणा होतेच.
गुरुपौर्णिमेचा महत्त्वाचं संस्कार व आध्यात्मिक अनुशासन भक्तांच्या जीवनात नवनवीन सौभाग्य व स्वास्थ्य घडवतो. यामुळे प्रत्येकाने या सेवेत सहभागी होऊन जीवनाचा सकारात्मक उत्कर्ष साधावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.